आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ काल तुम्ही हट्टा येथे टावरवर चढला होतात.
हो.
एकदम टोकाचंच पाऊल उचललं, काय म्हणलं?
आता टोकाचं कसं म्हणता येईल? आता आपण म्हणजे पहिलेपासूनच बघायलो, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत हे जे सरकार स्थापन झालेलं आहे, ज्या भूमिका घेऊन हे सरकार सत्तेत आलं आहे, मतं मागते वेळेस जी भाषा बोललं आहे, या सगळ्या गोष्टीचा सारांश बच्चूभाऊच्या उपोषणाशी निगडीत आहे. बच्चूभाऊनं स्पष्ट भाषेत सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा जे आमरण उपोषण सुरू केलं, 4-5 दिवस झाले, शासनाचा कुठलाही माणूस त्या माणसाला भेटायला सुद्धा गेला नाही. मग पाऊल कोणतं उचलायचं ते सुचलं नाही. शेतकरी म्हणून माझी भावना झाली की माझ्या प्रश्नासाठी एखादा आमदार राहिलेला माणूस, मंत्री राहिलेला माणूस जर आमरण उपोषण करायले तर मी घरात बसणं बरोबर आहे काही? भावना मला चालता चालता माझ्या डोक्यात आली, मला वाटलं ते मी त्यावेळेस केलं.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी बच्चूभाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, याबाबत काय वाटतं?
साहजिकच आहे ना, मनोजदादाचा जे लढा आहे आणि त्या लढ्याच्या निगडीत मी सुद्धा आहे. तब्बल दादासोबत मी 4-5 आमरण उपोषण केले. मी मगाशीच तुम्हाला म्हणलो की उपोषणाचा काय त्रास होतोय हे मी जाणून आहे. बच्चू भाऊच्या होणाऱ्या त्रासाला निगडीत मी ते पाऊल उचललं. पण मनोजदादाची भेट ही काय वेगळ्या अंगाची पकडू नका. दादाचा लढा हा मुळात कुणब्याचा लढा आहे, मराठ्याचा म्हणजेच आम्ही कुणबी आहोत म्हणूनचा लढा आहे आणि कुणबी म्हणजेच शेतकरी ठरतो. आणि मग शेतकऱ्याच्याच प्रश्नासाठी ते दोघं एका जागी आले म्हणजे वेगळं काय झालं असं मला वाटत नाही, कारण त्या दोघांचाही मुद्दा शेतकरी हिताचाच आहे. फक्त मनोजदादाचा ह्या शासकीय सेवेतल्या आरक्षणातल्या नोकरी संदर्भातला आहे आणि बच्चूभाऊ शेती करणाऱ्या त्या शेतकऱ्याच्या पिकासंदर्भात बोललेले आहेत. म्हणजे यात वेगळं काय आहे असं?
मूळ मुद्द्यापासून जरांगे पाटील भरकटतायत असं वाटतं का?
कशावरून? मूळ मुद्दा काय आहे आपला की म्हणजे जरांगे पाटलाचा फक्त आरक्षण हा मूळ मुद्दा आहे का? आहेच, पण मनोजदादाची तुम्ही पार्श्वभूमी चेक करणार आहात की नाही? दादाचे जेवढे आतापर्यंतचे उपोषणं झाले, मनोजदादाच्या उपोषणामध्ये 50%च्या वरी उपोषणं शेतकरी प्रश्नावर आहेत. आता आता या 2-4 वर्षामध्ये आरक्षणाचा संदर्भ वाढत गेला. तुम्ही मीडियावाल्यांना आता दादाला मोठं केलं, कारण दादा आज 20 वर्ष झाले त्याच मुद्द्यावर झगडालेत ना. शेतकरी मुद्दा आणि आरक्षणाचा मुद्दा वेगळा ठरूच शकत नाही.
प्रशासनाकडून तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं का?
प्रशासनाकडून म्हणजे आज मी कुठलेही निवेदन न देता टावरवर चढल्यामुळं एका बाजूनं शासकीय नियमामध्ये मी चुकलो होतो, पण शासनाच्याही हजार चुका झालेल्या आहेत. एखाद्या शेतकऱ्याच्या रागाच्या भरात केलेल्या गोष्टीमुळं ही चूक ठरू शकत नाही. आणि प्रशासनाकडून म्हणजे तहसीलदार मॅडमकडून मला 3-4 वेळेस फोन आले, मी ते फोन उचलले नाही. नंतर तलाठी साहेबांच्या फोनवर त्यांनी कॉन्फरन्सवर घेऊन माझ्याशी संपर्क केला आणि कलेक्टर साहेबाला मी तुमच्या भावना कळवते असं त्यांनी मला फोनवर सांगितलं आणि विनवणी केली. त्यामुळं मी संध्याकाळच्या वेळेला उतरलो.
म्हणून मी तहसीलदार मॅडमने जी विनवणी केली त्यांच्या विनंतीला मान देऊन मी माझं जे भूमिका आहे त्या भूमिकेपासून थोडंसं एक पाऊल मागे घेतलं.
पुढील भूमिका काय असेल तुमची?
100% आजचा दिवस आम्ही वाट बघणार आहेत आणि कालच सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं, मग ते राजू शेट्टी असतील, मनोजदादा असतील आणि बच्चूभाऊ कडू तर काही म्हणू शकणार नाही कारण त्यांची तब्येत बिघडलेली आहे. पण एकदम टोकाचं पाऊल शेतकरी म्हणून, कुणबी म्हणून, मराठा म्हणून प्रत्येकजण उद्या तुम्हाला रस्त्यावर दिसेल.